न्यायाचा बाजार किंवा न्यायाचा संभाव्य बाजार चव्हाट्यावर आणणारी एक अत्यंत महत्त्वाची घटना मुंबईमध्ये नुकतीच घडली. मुंबईमधल्या माझगाव न्यायालयातले एजाजुद्दीन काझी नावाचे मला वाटतं न्यायाधीश आहेत, त्यांच्या लिपिकाला लाच घेताना अटक करण्यात आलेली आहे. या प्रकरणात घडलं असं की मूळ जो तक्रारदार होता त्यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. त्याच्यानंतर ती माझगावच्या या न्यायालयामध्ये वर्ग करण्यात आली आणि ती वर्ग करण्यात आल्यावर त्या न्यायाधीशाचा जो लिपिक आहे, मला वाटतं चंद्रकांत का वासुदेव असं काहीतरी त्याचं नाव आहे, त्याने या तक्रारदाराला संपर्क करायला सुरुवात केली आणि तुझ्या बाजूने निकाल हवा असेल तर 25 लाख रुपये का 50 लाख रुपये जे काही असेल ती लाच दे, ते पैसे दे, अशी त्यांनी मागणी करायला सुरुवात केली. तक्रारदारांनी सुरुवातीला त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, पण जेव्हा हे प्रकरण वाढत गेलं तेव्हा त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. त्या प्राप्त तक्रारीनुसार प्राथमिक चौकशी करण्यात आली, त्याच्यानंतर सापळा लावण्यात आला आणि तो जो चंद्रकांत वासुदेव जो कोण लिपिक आहे त्याला या तक्रारदाराकडनं 15 लाख रुपये लाच घेताना अटक करण्यात आलेली आहे. गंमत म्हणजे ती रक्कम त्यांनी स्वीकारली. ती रक्कम स्वीकारल्याचं त्यांनी दूरध्वनीद्वारे जे काझी का जे कोण न्यायाधीश आहेत त्यांना कळवलं, त्याच्यावर त्यांनी सुद्धा संमती दर्शवली आणि या सगळ्या प्रकारानंतर तो सापळ्यात अडकला, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला, त्याला अटक करण्यात आली आणि काझी का कोण जे काही न्यायाधीश आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांच्याविरुद्ध कारवाई करायची सुरुवात आता करण्यात आलेली आहे. कारण न्यायाधीशावर गुन्हा दाखल करणं आणि त्याला अटक करणं आणि सर्वसामान्य माणसावर गुन्हा दाखल होणं आणि त्याला अटक करणं यामध्ये फार जमीन आसमानाचा फरक आहे. म्हणजे कायदेशीर फरक सुद्धा त्याच्यात आहे आणि प्रतिमेचा फार मोठा फरक आहे. कारण एकंदर सर्वसामान्य माणसाच्या नजरेतून न्यायव्यवस्थेला अजूनही थोडंसं का होईना जास्त महत्त्व आहे, त्याच्याकडे थोडंसं अधिक पवित्र नजरेने बघितलं जातं. म्हणून जेव्हा एखादा न्यायाधीश किंवा न्यायालयीन कर्मचारी यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होतात, किंबहुना ते भ्रष्टाचाराच्या प्रकारात सामील होताना सापळ्यामध्ये अडकतात, तेव्हा ते सबंध न्यायव्यवस्थेकरता अत्यंत दुर्दैवी असतं. याचं कारण असं, कारण न्यायव्यवस्था ही खूप लोकांनी बनलेली असते. त्यात न्यायाधीश आले, अधिकारी कर्मचारी आले, आम्ही वकील वर्ग आलो, हे सगळे लोक त्या एका फार मोठ्या व्यवस्थेचे अंग आहेत. आणि जेव्हा असा कोणता एखादा अनुचित प्रकार घडतो, एखादा भ्रष्टाचार उघडकीला येतो, तेव्हा सर्वसामान्य माणूस सबंध न्यायव्यवस्थेकडे त्या प्रकरणाच्या दृष्टिकोनातूनच बघायला लागतो. त्याला सबंध व्यवस्था, सगळे न्यायाधीश, सगळे वकील, सगळे अधिकारी भ्रष्ट वाटायला लागतात. आता एखाद्या व्यवस्थेमध्ये सगळेच लोक भ्रष्ट आहेत, सगळे न्यायाधीश, सगळे अधिकारी, सगळे वकील भ्रष्ट आहेत असं काही माझं म्हणणं नाहीये किंवा तसं वास्तवही नाहीये.
पण हे सर्वसामान्य नागरिकाला किंवा सर्वसामान्य माणसाला पटवून सांगणार कोण आणि कसं, हा माझ्या मते सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण जी गोष्ट आजपर्यंत एखाद्या माणसाकरता पवित्र असते, त्या पवित्र गोष्टीबद्दल जेव्हा प्रश्नचिन्ह निर्माण केलं जातं किंवा त्याच्यावर प्रश्नचिन्ह लावणाऱ्या घटना घडतात, तेव्हा आजपर्यंत त्याने जे त्याचं पावित्र्य त्याच्या नजरेत असतं ते पावित्र्य एका क्षणात शून्य होतं. आणि याच्यात त्या सर्वसामान्य नागरिकाचा किंवा सर्वसामान्य माणसाचा काही दोष आहे असं किमान मला तरी वाटत नाही. कारण एकदा एक तुमचा लिपिक आणि न्यायाधीश भ्रष्टाचार करताना सापडला अशी जेव्हा बातमी होते आणि त्या बातमीला फार मोठ्या प्रमाणावर साहजिकपणे प्रसिद्धी दिली जाते, तेव्हा ज्या सगळ्या लोकांची विविध न्यायालयांमध्ये प्रकरणं आहेत ते सगळे लोक, ते सगळे पक्षकार प्रत्येक न्यायाधीशाकडे संशयानेच बघणार आहेत, हे कोणालाही नाकारता येणार नाही किंवा हे कोणालाही टाळता येणार नाही. म्हणजे आजपासून पुढे कुठलाही निकाल आला, कारण निकाल येताना तो एकाच्या बाजूने येणार, एकाच्या विरुद्ध येणार, दोघांच्या बाजूने निकाल द्यायची सोय आपल्याकडे नाहीये. पण जेव्हा अशी भ्रष्टाचाराची उदाहरणं येतात तेव्हा येणाऱ्या प्रत्येक निकालावर त्या भ्रष्टाचाराचं सावट असतं आणि ते दूर करणं तितकंसं सोपं नाही आहे. कारण तुमच्यातला एक माणूस भ्रष्टाचार करताना सापडला म्हटल्यावर तुम्हीही त्यातलेच, अशी धारणा सर्वसामान्य नागरिकाची होते आणि त्याच्यात फार काही त्याचं चूक आहे असं मला तरी वाटत नाही. ह्या सगळ्या निमित्ताने अजून एक विषय जो नेहमी चर्चेत असतो तो म्हणजे कंटेम्प्ट ऑफ Court किंवा न्यायालयाचा अवमान. सर्वसाधारणतः कोणी काही टिप्पणी केली, कोणी काही कृत्य केलं, म्हणजे मध्यंतरी मला वाटतं कोणीतरी तो बूट फेकला, त्याच्यावरनं न्यायालयाचा अवमान, contempt of court, contempt of court हे असे विषय लगेच चर्चेला येतात. पण आपल्या न्यायालयातल्या न्यायाधीशावर बूट फेकून सुद्धा न्यायालयाची अब्रू गेली नाही, त्याचा अवमान झालेला नाही किंवा त्याच्यामुळे लोकांची विश्वासार्हता कमी झालेली नाही. पण असं कुठलं जर प्रकरण घडत असेल तर ते बूटफेकीच्या प्रकरणापेक्षा कितीतरी पटीने अधिक नुकसानदायक आहे, कितीतरी पटीने अधिक अवमान करत आहे. आणि मग अशा वेळात न्यायालयाचा अवमान झाल्याचा गुन्हा दाखल करणार कोण, कोणावर, आणि तो चालवणार कोण आणि कोणापुढे? कारण ज्यांच्या पुढे प्रकरणं चालवायची तेच लोक जर पैसे घेताना, भ्रष्टाचार करताना सापडतायत, तर आता त्याचा न्याय करायचा कोणी आणि कुठे, हा सगळ्यात मोठा यक्ष प्रश्न आहे. इतर व्यवस्था किंवा आपल्या व्यवस्थेची जी तीन अंग आहेत म्हणजे विधिमंडळ, प्रशासन आणि न्यायव्यवस्था, यातलं विधिमंडळ आणि प्रशासन याच्यात भ्रष्ट व्यवस्था जर असेल किंवा भ्रष्टाचार असेल तर त्याच्याविरुद्ध दाद मागायला म्हणून न्यायालय आहे ना हो. म्हणजे इतरत्र कुठेही जरी अन्याय माझ्यावर झाला तरी त्याच्याविरुद्ध दाद मागायचं अंतिम ठिकाण म्हणून सर्वसामान्य नागरिक न्यायालयाकडे बघतात. पण त्याच ठिकाणी जर असा भ्रष्टाचार झाला, त्याच ठिकाणी जर असा न्यायाचा बाजार मांडला गेला तर सर्वसामान्य नागरिकांनी करायचं काय, कसं आणि दाद मागायची कुठे?
त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की न्यायालयाच्या अवमानाच्या ज्या सारख्या टिमक्या वाजवल्या जातात इतरांविरोधात, म्हणजे न्यायव्यवस्थेच्या अंगाच्या बाहेरच्या लोकांविरोधात, तर न्यायालयाने आता बाहेर बघण्यापेक्षा थोडंसं अंतर्मुख होणं गरजेचं आहे. तुमच्या न्यायव्यवस्थेमध्ये असे भ्रष्ट किंवा संभाव्य भ्रष्ट लोक कोण आहेत हे शोधणं काही फार कठीण काम नाहीये. पण त्याच्याकरता आपल्या घरामध्ये कचरा आहे, आपल्या घरामध्ये घाण आहे हे मान्य करणं आणि त्याच्या सफाईची सुरुवात करणं या दोन गोष्टी करणं आवश्यक आहे आणि त्या दोन गोष्टी करणं अत्यंत गरजेचं आणि तितकंच कठीण आहे. म्हणजे न्यायव्यवस्थेपुढे जी अनेक आव्हानं आहेत त्यातलं सगळ्यात मोठं आव्हान जर कुठलं असेल तर न्यायव्यवस्थेवर भ्रष्टाचाराचे आरोप लागणं किंवा भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये त्यांचे अधिकारी, कर्मचारी, न्यायाधीश हे पकडले जाणं. इतर आव्हानांना तोंड देणं जितकं सोपं आहे तितकंच कठीण या आव्हानांना तोंड देणं आहे. त्यातूनही जर असे न्यायाधीश, आता त्याच्यावर गुन्हा बिना दाखल होईल, त्याचा तपास होईल, मग त्याची सुनावणी परत यांच्याकडेच येणार. मग अशा प्रकरणात तो निर्दोष सुटतो का? तो निर्दोष सुटला तर त्याच्यावर जास्त साशंकतेने बघितलं जाईल. ही खूप मोठी विडंबना आहे. म्हणजे ते आरोप खरे झाले का खोटे झाले हा भाग वेगळा, पण न्यायालय आणि न्यायाधीशासारख्या पवित्र ठिकाणी असे आरोप होणं हेच मुळात शोचनीय आणि लांछनास्पद आहे असं किमान माझं वैयक्तिक मत आहे. या सगळ्या प्रकारांबद्दल पुढे काय होतं ते आपल्याला कळेलच. गुन्हा दाखल होतो का, त्यांना अटक होते का हे आपल्यापुढे येईलच आणि ते आलं तर आवश्यकतेनुसार त्याची अधिकृत माहिती प्रसिद्ध झाली की मी ती तुमच्या पुढे मांडेनच. पण तुर्तास या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं, या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं अवश्य कळवा. धन्यवाद.